सेलू तालुक्यात नापिकीमुळे दोन शेतकऱ्यांनी एकाच आठवड्यात आत्महत्या केल्याची दुसरी घटना शुक्रवार सत्तावीस डिसेंबर रोजी घडली आहे. शेतामध्ये दरवर्षी नुकसान होत असल्याने तालुक्यातील काजळी रोहिणा येथील शेतकऱ्याने मौजे वाघपिंपरी शिवारातील शेतात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना शुक्रवार सत्तावीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास उघडकीस आली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील काजळी रोहिणा येथील शेतकरी अंकुश उत्तमराव गव्हाणे याचा मुख्य व्यवसाय शेती असून संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह शेतीवरच अवलंबून आहे. मात्र मागील काही वर्षापासून शेतीत उत्पन्न मिळत नव्हते. लागवडीवर केलेला खर्चसुद्धा निघत नव्हता. सततची नापिकी होत असल्याने कुटुंबाचा उदरनिर्वाह भागविणे कठीण झाले होते. त्यामुळे नैराश्य येऊन शुक्रवार सत्तावीस डिसेंबर रोजी अंकुश गव्हाणे यांनी मौजे वाघपिंपरी शिवारातील विलास धापसे यांच्या शेतात आखाड्यावर असलेल्या बदामाच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी मैताचे वडील उत्तमराव कोंडीबा गव्हाणे यांनी सेलू पोलिसात माहिती दिली. त्यावरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे, पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी, पोलीस नाईक माधव कांगणे आदींनी भेट दिली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वशिष्ठ भिसे हे करत आहेत. एकाच आठवड्यात सेलू तालुक्यात ही दुसरी घटना आहे. वीस डिसेंबर रोजी चिकलठाणा बुद्रुक येथील किशन जनार्दन जाधव या पंचेचाळीस वर्षीय शेतकऱ्याने विषारी कीटकनाशक प्राशन करून आत्महत्या केली होती. त्यांच्याकडे बँकेचे दीड लाखाचे कर्ज थकीत होते. नापिकी आणि थकीत कर्ज फेडायचे कसे या विवंचनेतून किशन जाधव यांनी आत्महत्या केली होती.